आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 28 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 28 जानेवारी रोजी माहिती संरक्षण दिन असतो. हा दिवस डिजिटल हक्कांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. सुरक्षित पासवर्ड वापरणे, महत्त्वाच्या गोष्टींपासून 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन लागू करणे, सार्वजनिक वायफायचा काळजीपूर्वक वापर करणे यासारख्या उपाययोजना यासाठी उपयुक्त ठरतात. 28 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1646 मराठी राज्याच्या राजमुद्रेचा वापर करून लिहिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पत्र उपलब्ध. 1942 दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानी सैन्याने शांघाई शहराचा ताबा घेतला. 1961 HMT watch factory भारतातील पहिला घड्याळ कारखाना बंगळुरूमध्ये उघडण्यात आला. 1977 मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी भारताचे 15वे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1986 चॅलेंजर स्पेस शटलच्या उड्डाणानंतर 74 सेकंदात स्फोट झाला, ज्यामध्ये सर्व 7 अंतराळवीरांचा मृत्यू झाला. 28 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1457 हेनरी सातवा इंग्लंडचा राजा. 1865 लाला लजपतराय स्वातंत्र्य सेनानी. 1877 पुलिन बिहारी दास बंगाली क्रांतिकारक. 1899 KM Cariappa स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख. 1925 डॉक्टर राजा रामन्ना शास्त्रज्ञ. 1930 पंडित जसराज मेवाती घराण्याचे शास्त्रीय गायक. 1932 पृथ्वीपाल सिंह भारतीय हॉकी खेळाडू. 1937 सुमन शंकर हेमाडी चित्रपट व भावगीत गायिका. 1955 निकोलस सार्कोझी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष. 1986 श्रुती हसन भारतीय चित्रपट अभिनेत्री. 28 जानेवारी रोजी घडलेले निधन. इसवी सन 814 शार्लमेन फ्रँकिश राजा. 1547 हेनरी आठवा इंग्लंडचा राजा. 1596 फ्रान्सिस ड्रेक एकाच मोहिमेत जगाची प्रदक्षिणा पूर्ण करणारे इंग्लिश एक्सप्लोरर. 1616 संत दासोपंत समाधीस्थ झाले. 1851 बाजीराव पेशवे दुसरे. 1984 सोहराब मेहरबानजी मोदी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते. 1996 बर्न होगार्थ अमेरिकन व्यंगचित्रकार. 1997 डॉक्टर पांडुरंग वासुदेव सुखात्मे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संख्याशास्त्रज्ञ. 2007 ओंकार प्रसाद नय्यर संगीतकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.